म्हणजे जरांगे पाटलाचं जे आंदोलन होतं त्या आंदोलनात आम्ही सहभागी झालेलो आहोत.
मग त्यावेळेस तुम्ही ह्या मागण्या का नाही मांडल्या सरकारकडे?
कसं आहे माहिती आहे का, वेळोवेळी सरकारकडे आमच्या मागण्या त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत आणि सरकार कुठे चुकतंय त्याचंच प्रदर्शन आम्ही या चिंतनाच्या माध्यमातून, क्रांती चौकातून, आरक्षणाच्या माध्यमातून आम्ही ते मांडत आहोत त्या ठिकाणी.
मी आपल्याला
आणि समाजाला आम्ही त्या ठिकाणी आमंत्रित करतोय का मी येतोय म्हणजे आम्ही त्या ठिकाणी आमच्या काही हे तयार केलेलं आहे, आम्ही सगळे सगळे सूचना त्या ठिकाणी तयार केलेली की समाजाला त्या ठिकाणी आम्ही बोलवणार आहोत आणि त्या ठिकाणी सांगणार आहोत तर सरकार कसे चुका करते. वेळोवेळी सरकारला आम्ही या ठिकाणी निदर्शन पण आणून दिले नाही का कशा पद्धतीने आरक्षण भेटायला पाहिजे, अशी बैठक पण आमच्या त्या ठिकाणी झालेली आहे बरं का. पण सरकारनं त्यावर विचार केला नाही, त्यामुळे आज आम्हाला या ठिकाणी आंदोलनाची या ठिकाणी आली आहे.
याबाबत जरांगे पाटलांशी काही चर्चा झाली?
हे बघा, जरांगे पाटलांसोबत चर्चा करायला ते पण समाजाचे भाग आहे आणि आम्ही पण समाजाचे भाग आहोत. ते पण समाजासाठी आंदोलन करतायत आणि आम्ही पण समाजासाठी आंदोलन करत आहोत. त्यामुळं कोणाला विचारायचं काय आणि विचारायचं काय, इथं काय समाजाचं कोणी मालक नाहीये. त्यामुळं सगळे सगळ्या ठिकाणी आजपर्यंत समाज सगळ्या ठिकाणी
आम्ही जी लढाई लढतोय ही कायदेशीर दृष्ट्या लढतोय. आम्ही आतापर्यंत पत्रकारांसमोर आलो नाही हे चुकीची गोष्ट आहे. कारण तुम्हाला माहित असेल, मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती पुष्पांजली हॉटेलला, तेव्हा आम्ही आमच्या बाजू मांडलेल्या आहे. त्यानंतर केरे पाटलांनी अनेक आंदोलनं मुंबईत केले, तेव्हाही सगळ्या तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वारंवार भेटी घेऊन आम्ही त्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्यासमोर ठेवल्या. माननीय उपमुख्यमंत्री त्या काळाचे अजित पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, त्यांना सुद्धा आम्ही वारंवार भेटी घेतलेल्या आहे. आणि सन्माननीय दाते पाटलांच्या माध्यमातून आम्ही वारंवार, आम्ही कोणाच्या विरोधात आहोत, कोणाच्या सपोर्टमध्ये आहोत हा आमचा विषय नाहीये. आमचं म्हणणं आहे की कायदेशीर दृष्ट्या, कारण आता गेली आताचा लढा नाही, 1983 पासून लढा आहे, तरीही आरक्षण एवढं खितपत पडलंय. याचं कारण काय आहे की कायदेशीर दृष्ट्या कोणीही अभ्यास न करता फक्त रोडवर उतरून वेगळ्या प्रकारचे आंदोलन झाली या महाराष्ट्रामध्ये. पण कायदेशीर दृष्ट्या या देशामध्ये एक घटना आहे, त्या घटनेला अनुसरून कायदे याचा विचार कोणीही केलेला नाही, तो आम्ही मात्र केला आणि त्याच्यामुळे दाते पाटलांसोबत आम्ही ते कार्य करून महाराष्ट्राला फिरत आहोत.
पाटील साहेब, मला एक सांगा, आज सगळे एकत्र दिसतात, काय योग आहे की सगळे आज एकत्र दिसतात?
काय
प्रत्येक जण वेगवेगळ्या दिशेने आम्ही बघितलेला आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनात मागणी ध्येय एकच होतं, सगळ्या समाजा सगळ्यांनी वेगवेगळ्या. आज काय गणित जुळवले तुम्ही, हे सगळे ते सगळे तुमच्यासोबत दिसतात.
नाही, नाही, गेल्या कित्येक दिवसापूर्वी सगळे सगळे मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून या ठिकाणी प्रयत्न करत आलेले, रस्त्यावर उतरून आंदोलन करत आलेले आणि सगळे सगळे नाही, आम्ही सगळ्यांनी ठरवलेले काय माहिती का, आता सगळ्यांनी या ठिकाणी एकत्रित यायचं आणि एक प्रकारे मोठा लढा या ठिकाणी उभा करायचा.
आपला खेडेपाटील 40 वर्षापासून आरक्षणाचा विषय, शासनाने 10% आरक्षण दिलेलं आहे SC.
ते आरक्षण टिकणार नाही असं पण वाटतं का? म्हणजे काय कारण?
नाही, एकतर सर्वात पहिले कायदेशीर बाब आपण लक्षात घ्यावी की भारतीय सांगतो की हे सांगितल्याशिवाय 10% तुमच्या लक्षात येणार नाही.
10% जे आरक्षण होते.
भारतीय राज्यघटनेमध्ये आर्थिक निकषावर मागास असलेल्यांसाठी कुठल्याही पद्धतीचं आरक्षण नाही. त्याचं साधं उदाहरण सांगतो. तत्कालीन पंतप्रधान नरसिंहराव यांनी 10% आरक्षण एकदा दिलं होतं आर्थिक मागास म्हणून, ते सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने रद्द ठरवलं होतं. म्हणून या देशामध्ये कुठल्याही वर्गाला तुम्हाला तो आर्थिकदृष्ट्या मागास आहे असं म्हणता येणार नाही. परंतु कायद्यातली तरतूद आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्गाला आरक्षण देता येईल अशी आहे. त्यामुळे ते तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे आहे की आर्थिकदृष्ट्या मागास न म्हणता आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्गाला आरक्षण देता येतं आणि म्हणून ते EWS आरक्षण जे 10% दिलेलं आहे. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा आपण गफलत अशी करतोय की
एसीबीसी विषय.
ते पण सांगतो. आपण गफलत ही करतोय की त्या 50% आरक्षणामध्ये हे 10% आपण मिक्स करतोय, तर तसं नाहीये. इंदिरा साहनी जजमेंटमध्ये काय सांगितलेलं आहे, आर्थिक निकषाच्या, माफ करा, जातीच्या निकषावर दिलेल्या आरक्षणाची मर्यादा 15(4) 16(4) प्रमाणे ही 50%च्या पुढे नको. आता राहिला SEBCचा जो प्रश्न आहे, तर SEBC आरक्षण जे आहे हे जातीच्या निकषावर नसून हे आरक्षण अशा वर्गाला दिलेलं आहे जो वर्ग त्या त्या राज्यामध्ये सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे, अशा वर्गाला ते SEBC आरक्षण असल्यामुळे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये ते असावं असं त्याच्या मागचं सूत्र आहे. परंतु सन्मान्य न्यायालयाला डिस्क्रिशनरी पॉवर जे आहे त्या पॉवरच्या अनुषंगाने त्यावेळेस पूर्ण डाटा जो आहे की नक्की लोकसंख्या किती आहे याची जनगणना झालेली नसल्यामुळे राज्य शासनाकडे तो डाटा नव्हता ना कुठल्या एजन्सीकडे तो डाटा होता. म्हणून सन्मान्य न्यायालयाने ते प्रमाण 10% पर्यंत असावं अशा पद्धतीने ते 10% SEBC आरक्षणाचं म्हणलेलं आहे. परंतु त्याच्या बाब आहे की तुम्ही जे म्हणाला त्यातली ही कायदेशीर बाब आहे.
मला आर्थिक कमकुवत आणि आर्थिक मागास या दोन गोष्टींमुळे लफडा झालेला आहे. मग राज्य सरकारने 10% आरक्षणाच्या आधी जो सर्वे केला होता तो आर्थिक मागास त्या दृष्टिकोनातूनच केला होता.
नाही नाही, राज्य शासनाने न्यायमूर्ती गायकवाड साहेब असतील किंवा न्यायमूर्ती शुक्रे साहेब असतील यांच्या माध्यमातून त्यांना जी जबाबदारी दिली होती की या राज्यामध्ये सामाजिक आणि शैक्षणिक मागास असलेल्या वर्गाचं प्रमाण किती आहे, ते त्या निकषामध्ये बसतात की नाही बसतात, 24 निकष मान्य सर्वोच्च न्यायालयाने ते निश्चित केले होते. त्या 24 निकषामध्ये त्यांच्या मुलांचे शिक्षण किती आहे, चौथीपर्यंत किती आहे, पाचवीपर्यंत किती आहे, दहावीपर्यंत किती आहे, बारावीपर्यंत, ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट, मुलांचं किती आहे, मुलींचं किती आहे, ते कोणत्या घरात राहतात, सिमेंटच्या घरात राहतात, पत्र्याच्या घरात राहतात, अशी जी प्रश्नावली आहे.
आर्थिक सर्वे नव्हतं त्याच्यात, आर्थिक सर्वेक्षण नव्हतं त्याच्यात.
हा नाही, आर्थिक सर्वेक्षणच्या नुसार आपल्याला ते आरक्षण देण्यासाठी होते.
मग त्या समितीने मराठा समाजाला आर्थिक मागास ठरवलंय का आर्थिक कमजोर ठरवलंय?
नाही नाही, सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरलेला आहे, त्याच्यामुळे ती गफलत कृपया आपण लक्षात घ्यावी.
मग आर्थिक तर सर्वेच झालेलं नाही.
नाही, आर्थिकचा विषय इथे येतच नाही ना. आर्थिक सर्वेक्षण मराठा समाजाचं दोन्ही आयोग स्थापन झाले. 340व्या कलमाप्रमाणे आयोग स्थापन झालं, त्या आयोगाला वर्क ऑर्डर दिली होती. त्याच्यामध्ये काय सांगितलं होतं की आपण आपल्या माध्यमातून मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे किंवा नाहीये याचा अहवाल आपल्याला द्यायचा. आणि ती गफलत झाल्यामुळे काय झालं की कन्फ्युजनमध्ये मागण्या चूक होत गेल्या आणि चूक मागण्यांचा निर्णय शासनाला घेता आला. म्हणून आमचं जे वारंवार सांगणं जे आहे त्याच्यासाठी आता त्या आंदोलनाच्या वेळेस ते आम्ही दाखवणार आहे. एक सुंदरसं आम्ही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन तयार केलेलं आहे, ते तुम्हाला सगळ्यांना सुद्धा खूप उपयोगी पडणार आहे. त्याच्यामध्ये कशा पद्धतीचं आरक्षण देता येईल ते त्याची मान्यता सर्वोच्च न्यायालयाच्या 3 न्यायाधीशांनी, 5 न्यायाधीशांनी, 7 न्यायाधीशांनी, 9 न्यायाधीशांनी, 11 न्यायाधीशांनी, अगदी केशवानंद भारतीच्या 13 न्यायाधीशांच्या पीठाने काय मार्गदर्शन केलेलं आहे, त्या अनुषंगाने ते तयारी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि जर केंद्र शासनाच्या वतीने म्हणा किंवा मुख्यत्वे मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या वतीने आरक्षण देण्यासाठीच्या वेगवेगळ्या तरतुदी जर नमूद करून ठेवलेल्या आहे तर त्या नमूद केलेल्या तरतुदींचा फायदा राज्य शासन मराठा समाजाला का देत नाही, हा त्यांच्याकडे जो कन्फ्युजन असलेला प्रश्न आहे, तर त्याचंच आम्ही एक सुंदर पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन केलेलं आहे. जसं एक उदाहरण म्हणून सांगायचं तर एक संजय नायका म्हणून गुजरातचे एक व्यक्ती होते, त्यांची एक केस होती. त्या केसमध्ये पहा, त्याचं वाचन झालं नाही, त्याचं शासनाकडे कोणी प्रेझेंटेशन केलं नाही, शासनाला कोणी ते सांगितलेलं नाही. त्याचं सुद्धा आम्ही या ठिकाणी दाखवणार आहे की जे म्हटलं जातं की आईच्या जातीचं प्रमाणपत्र मुलांना वापरता यावं. माधुरी पाटील विरुद्ध भारत सरकार या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या 5 न्यायाधीशांनी एक जजमेंट दिलं आहे. त्याच्यात त्यांनी असं सांगितलेलं आहे की या पुढच्या काळामध्ये कुठल्याही राज्य शासनाला त्यांच्या राज्यामध्ये आरक्षण द्यायचं असेल तर खालील बाबींचा त्यांनी त्या ठिकाणी अभ्यास केला पाहिजे आणि खालील बाबीप्रमाणे जर तो वर्ग, तो समाज त्या निकषामध्ये बसत असेल तर त्याला आरक्षण दिलं पाहिजे. पण ते देत असताना प्रमाणपत्रच महत्वाचं नाही, तर आरक्षण दिल्याच्या नंतर ते प्रमाणपत्राची पडताळणी सुद्धा झाली पाहिजे, व्हॅलिडिटी ऑफ the caste ती सुद्धा झाली पाहिजे. मग त्यांनी ती समिती कशी असावी, देशभर आता पूर्ण समिती लागू आहे माधुरी पाटीलच्या केसप्रमाणे, की आरक्षण देत असताना त्याचं सर्टिफिकेट व्हॅलिड करायचं असेल तर काय असेल. मग त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की वडिलांची जी कुठली जात असेल त्या जातीच्या अनुषंगाने त्या अर्जदाराला त्या पद्धती व्हॅलिडिटी देता येईल, आईच्या जातीचं नाही. ते नायकाच्या केसमध्ये नेमकं तेच सांगितलेलं आहे. दुसरी एक आपली <clears throat> Nalawade नावाची अमरावतीची एक केस होती, त्या केसमध्ये सुद्धा तसंच सांगितलेलं आहे. अशा अशा वेगवेगळ्या केसेस आहेत. आणि दुसरं आपण केसचीच केस जर घेतली तर तिथे तुमच्या लक्षात येईल, त्या मंदराताईंच्या केसमध्ये त्यांच्या विरुद्ध आक्षेप घेतला होता की तुमचं नाव विमल नंदकुमार मंदरा आहे म्हणून तुम्ही SC वर्गामध्ये येऊ शकत नाही. परंतु माननीय न्यायालयाने ते सगळ्या तपासणी केली असता त्यांचं हे लक्षात आणून देण्यात आलं की यांच्या वडिलांची जात हे SC कॅटेगरीमध्ये येते आणि म्हणून ते SC आहेत, म्हणून त्यांचं ते निवडणूक व्हॅलिड आहे. मग त्या ठिकाणी तो बदल केला गेला नाही. मग आता सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने दिलेला निर्णय बदलण्याचा अधिकार राज्य शासनाला येऊ शकतो का? त्याचं उत्तर नाही असं आहे. कारण राज्य शासनाने याच्यात काही बदल केला तर त्याला घटनादुरुस्ती असं मानलं जातं आणि अशा पद्धतीची घटनादुरुस्ती करण्याचा अधिकार 338 कलमाप्रमाणे फक्त फक्त आणि फक्त केंद्र शासनाला आहे.
केळे पाटील साहेब, काय गरज पडली चिंतन आताच करावं असं वाटतं?
नाही, हे आज दुसरं आहे.
जवळपास 12 संघटना या ठिकाणी आज मराठा समाजाच्या या ठिकाणी सगळ्या सगळ्या या ठिकाणी उपस्थित आहेत. मराठा क्रांती मोर्चा असेल, ठोक मोर्चा असेल, याच्या माध्यमातून 22 तारखेला क्रांती चौक या ठिकाणी मराठा आरक्षण चिंतन आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि त्या ठिकाणी मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण भेटू शकतं त्या आरक्षणाचं प्रदर्शन क्रांती चौक या ठिकाणी आम्ही मांडणार आहोत, जेणेकरून आजपर्यंत या महाराष्ट्रात मराठा समाज आज आंदोलन करत आहेत, रस्त्यावर उतरत आहेत आणि मराठा समाजाच्या पदरात तर या ठिकाणी काही पडत नाही. पडतंय काय तर आत्महत्या आमचा मराठा बांधव करतोय, दुसरीकडे आमच्या बांधवावर या ठिकाणी गुन्हे दाखल होत आहे, तरी सरकार याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं आम्ही सर्वांनी मिळून 22 तारखेला क्रांती चौक या ठिकाणी मराठा चिंतन परिषदेच्या माध्यमातून आमरण उपोषण तसेच मराठा आरक्षणाचं प्रदर्शन क्रांती चौक या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
पाटील, याआधी सुद्धा बरेच आंदोलन झाले, मोर्चे झाले. एवढंच काय तर मागील वर्ष पाहत असाल तुम्ही, समाजाने गाजवलं. मात्र मग सरकार गांभीर्याने घेत नाही, सरकार तुमच्या मागण्यांकडे लक्ष देत नाही, नंतर आंदोलन आंदोलन करण्याची वेळ निर्माण होते आणि प्रत्येक संघटना वेगळ्या मागण्या करतात, त्यामुळे सरकार सुद्धा कन्फ्युज आहे का?
वेगळी नाही.
आजपर्यंत मराठा समाज ज्या काही मागण्या करतात त्या आपल्या समाजाला त्यांचा हक्क मिळावा म्हणून मराठा समाज आजपर्यंत या ठिकाणी आंदोलन करतायत. सरकारच याच्याकडे दुर्लक्ष करत आहे, सरकार कोणतं असू द्या. आजपर्यंत बघा, आज आम्हाला देवेंद्रजीकडून अपेक्षा का बरं आहे तर गेल्या 40-50 वर्ष या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकार होतं, पण यांनी आजपर्यंत मराठा समाज आरक्षण दिलं का नाही. ज्यावेळेस देवेंद्रजी या महाराष्ट्रात मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी या ठिकाणी 13% आरक्षण दिलं, तेव्हा मराठा समाजाला या ठिकाणी कुठेतरी वाटायला लागलं की देवेंद्र फडणवीस सरकार हे मराठा समाजाला या ठिकाणी न्याय देतील. पण देवेंद्र फडणवीस सरकार पण आज इकडे मराठा आरक्षणाच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत आहे, त्यामुळे आज आम्हाला या ठिकाणी आंदोलन करण्याच्या ठिकाणी वेळ आलेली आहे.
ओके,
चलो, धन्यवाद.